नमस्कार, जळगाव Tarun Bharat Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं मी डॉक्टर पंकज पाटील हार्दिक स्वागत करत आहे. प्रेक्षक हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाच्या संलग्न असलेल्या नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी आणि कॉलेज टीचर्स असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन बारी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या नुकत्या संघटनेबाबत जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपल्या या नुकत्या संघटनेच्या बाबत आणि त्याला करावत माहिती द्याल आपण जरा.
यनमुक्ता संघटना या विद्यापीठामध्ये साधारण 2010पासून आपण सुरू केलेली आहे. 2010च्या आधी या विद्यापीठामध्ये एकच संघटना होती आणि ज्या वेळेला GB Shaw असं म्हणतो की power corrupts and absolute power corrupts absolutely, हे आम्ही या विद्यापीठामध्ये बघितलं की ज्या पद्धतीचा प्राध्यापकांच्या वर एकाधिकारशाही आणि प्राध्यापकांच्या संदर्भात भरपूर भ्रष्टाचार या विषयातून विद्यापीठातले काही कामं होत होती. त्यामुळे असं काही मंडळींनी बसून ठरवलं की एक नवीन संघटना, प्राध्यापक संघटना आपण स्थापन केली पाहिजे आणि म्हणून यनमुक्ताची स्थापना आम्ही त्यावेळेला केली. यनमुक्ताचं अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघासोबत ॲफिलिएशन आहे ऑल इंडिया लेवलला आणि प्रदेश स्तरावरही. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाची जी काय त्रिसूत्री आहे ती राष्ट्र के हित में शिक्षा, शिक्षा के हित में शिक्षक और शिक्षक के हित में समाज, या त्रिसूत्रीवर सगळं काम शैक्षिक महासंघाचं आहे. आणि जी काय ध्येय धोरणं यनमुक्तांनी आणि शैक्षिक महासंघांनी दिलेले काय कार्यक्रम आहेत वर्षभराचे, त्या कार्यक्रमांबरोबर विद्यार्थी केंद्रबिंदू ठेवून आणि समाज आणि शिक्षक यांचं नातं दृढ करण्यासाठी जे जे चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न शैक्षिक महासंघाच्या मार्गदर्शनाखाली यनमुक्ता म्हणून आम्ही गेल्या 13 वर्षापासून करतो आहोत. मागच्या पंचवार्षिकमध्ये पहिल्यांदाच आम्ही यनमुक्ता म्हणून इलेक्शन लढलं आणि प्राध्यापकांमध्ये पहिल्यांदाच असं झालं की आपली एक जागा निवडून आली, मी निवडून आलो आणि त्या माध्यमातून मी मॅनेजमेंट काउन्सिलला आपल्या सगळ्या परिवार क्षेत्रातल्या इतर संघटनांच्या माध्यमातून मॅनेजमेंट काउन्सिलला मी गेलो. विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेवर गेल्यानंतर भ्रष्टाचारमुक्त काम प्राध्यापक संघटनेमध्ये होऊ शकतं हे आपण पहिल्यांदा करून दाखवलं आणि त्याच्यामुळे एक वेगळा पायंडा या विद्यापीठ परिक्षेत्रात मागच्या पंचवार्षिकपासून आपण पाडला आहे.
अरे वा, वा, छान
आणि हे काम यनमुक्ता म्हणून गेल्या 5 वर्षात सत्तेत आल्यानंतर आम्ही केलं. आता पण आपण सत्तेत आहोत आणि चांगल्या पद्धतीची कामं आत्ता पण त्या माध्यमातून आपण करतो आहोत.
छान सर. म्हणजे संघटनेच्या माध्यमातून आपण अनेक प्रश्न सोडवत आहात, पण एक प्रश्न असा असतो की जे नेट प्राध्यापक झालेले आहेत, PhD झालेले आहेत आणि सध्या CHवर काम करत आहेत, यांच्या मानधनाचा विषय प्रॉब्लेम येतो आहे, त्यातलं काय सांगू शकाल आपण?
खरं तर राज्य शासनाची उदासीनता उच्च शिक्षणाकडे बघण्याची खूप वेगळ्या पद्धतीची आहे. त्याचं खरं तर प्रत्येक वेळी आम्ही ज्यावेळेला उच्च शिक्षण मंत्र्यांना किंवा उच्च शिक्षण सचिवांना भेटतो त्यावेळेला आपण या सगळ्या विषयात चर्चा करतो, निवेदनं देतो, परंतु खरं तर राज्य शासन खरंच उदासीन आहे. उच्च शिक्षणाच्या बाबतीत ज्या पद्धतीने त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे त्या पद्धतीने दिलं जात नाही आहे. भरपूर जागा आत्ता सगळ्या महाविद्यालयांमध्ये जागा शिल्लक आहेत. आता 2017च्या वर्कलोडनुसार 2023ला पण जागा भरताना शासन जर 2017चा वर्कलोड धरत असेल तर 2017 नंतर 22पर्यंत एक मोठा प्राध्यापकांचा वर्ग, एक मोठा लॉट रिटायर झालेला आहे आणि तरी पण त्या मानाने प्राध्यापकांची संख्या काही कॉलेजेसला तर खूपच कमी आहे.
हो,
मोठ्या कॉलेजमधली जर परिस्थिती आपण आता बघितली तर तिथली परिस्थिती अगदी दयनीय म्हणता येईल इतकी खराब आहे.
बरोबर
नेट सेट प्राध्यापक आत्ता खूप मोठ्या प्रमाणात नेट सेट होऊन विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत की आपल्याला जॉब मिळेल. मध्यंतरी आपण CHBचं मानधन सरकारशी चांगल्या पद्धतीने संवाद करून, वार्तालाप करून CHBचं पण मानधन जे काय 75 रुपये नंतर 200 रुपये, 300 रुपये असं असताना आता एक फिक्स पे त्याला सरकारकडनं आलेला आहे आणि किमान त्या प्राध्यापकाला जर तो CHBवर काम करत असेल तर एक चांगल्या प्रकारचं जीवन तो जगू शकेल अशा पद्धतीचं त्याला वेतन मिळावं ही ती मागणी सरकारने मान्य केली. पण दुर्दैवाने परत आता असं आहे की CHBच्या पण प्राध्यापकांचं वेतन काही दिवसांपासून झालेलं नाही, काही महिन्यांपासून. त्यामध्ये त्या त्या कॉलेजेसनी, मी काही कॉलेजेसला संपर्क केला तर काही कॉलेजेसच्या प्राध्यापकांचे पगार सुरू झालेले आहेत आणि काही कॉलेजेसचे अजून राहिलेले आहेत 5 महिन्यापासून.
बरोबर,
पण त्या ठिकाणी अडचणी अशा आहेत की त्या एकतर गेलेल्या प्रस्तावामध्ये काहीतरी त्रुटी असतात, त्या त्रुटींच्या बाबतीत कॉलेजनीच त्याचा अगदी मागोवा घेऊन पाठपुरावा केला पाहिजे.
पुरावा पाहिजेत. बरोबर.
काही कॉलेजेसची समस्या आहे पण सरकार या बाबतीत खरोखर उदासीन आहे हे आपण मान्य केलं पाहिजे.
बरं सर, असं म्हणून की सरकार उदासीन आहे, तोच प्रश्न की जे राज्यामध्ये नेटसेट झालेले असतील, पीएच झालेले असतील, यांची संघटना स्थापन झाली आहेत म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी, तर आपली संघटना त्या संघटनेशी जॉईन होऊन हा प्रश्न निकाल शकते का?
मध्यंतरी काही नेट सेट पास विद्यार्थी मला भेटायला आले होते आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या प्रश्नाला वाचा फोडा. संघटनात्मक काम करताना असं असतं की तुम्हाला कोणी तोंडी एखादा विषय सांगितला तर तो आपण तोंडी मांडू शकतो, पण ज्यावेळेला तुम्हाला राज्य शासनाकडे किंवा UGCकडे किंवा कुठल्याही सरकार दरबारी तुम्हाला पाठपुरावा करायचा असेल तर तो पाठपुरावा करताना तुमच्याकडे काहीतरी ऑथेंटिक तक्रार असली पाहिजे किंवा कुणाची मागणी असली पाहिजे.
बरोबर
मी त्या विद्यार्थ्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही एक तक्रार अध्यक्ष यनमुक्ता या नावाने द्या की आपण त्यावर राज्य शासनाकडे पाठपुरावा करू शकतो. पण दुर्दैव असं आहे की समाजातली उच्च शिक्षित वर्गामध्ये पण काही घटक असे आहेत की ते पुढे येऊन लढायला तयार नाहीत. त्याच्यामुळे पण थोडा आम्हालाही समस्या होतात आणि त्या गोष्टींकडे फार लक्ष देता येत नाही.
बरोबर,
पण अशी कुठलीही संघटना म्हणून आमच्याकडे आत्तापर्यंत कोणी आलेलं नाही.
आले नाहीत. बरोबर.
सर, जसं आपण प्राध्यापक समस्या सोडवत असतात, तर त्यामध्ये जसं काही समस्या असतील त्या पण सोडवण्याचा प्रयत्न कसे करतात संघटनेच्या माध्यमातून?
प्राध्यापकांच्या समस्यांसाठी तर म्हणजे मी मागच्या पंचवार्षिकचा अनुभव सांगतो की आपल्या संघटनेचे जिल्हावाईज आम्ही ग्रुप केलेले आहेत व्हॉट्सॲपवर, सोशल मीडियावर.
हो हो
त्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर मी ज्या ज्या वेळेला विद्यापीठात असतो मी त्या सोशल मीडियाच्या सगळ्या ग्रुपवर टाकतो जाण्याच्या एक तास आधी की मी आज 12 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत विद्यापीठात आहे.
हो.
म्हणजे त्या सोशल मीडियाच्या प्रभावी वापरामुळे जे प्राध्यापक सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत त्यांनाही कळतं की आपले अध्यक्ष आज विद्यापीठात इतके वाजेपर्यंत उपलब्ध आहेत.
बरोबर
आणि मग त्यानिमित्ताने काहींच्या अडचणी असतात ते डायरेक्ट फोन करतात. फोन केल्याबरोबर आपण त्या त्या सेक्शनला जाऊन त्यांचे प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न करतो. एक खूप चांगला प्रयोग मागच्या 5 वर्षात आपण केलेला आहे की त्याचं प्राध्यापकांनी पण कौतुक केलं आणि नंतर टॅगलाईन इलेक्शनमध्ये प्राध्यापकांनीच दिली होती आपल्याला की एकच कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व, हे यनमुक्ताने करून दाखवलेलं आहे.
बरोबर. हो. अरे वा. बरोबर
त्याच्यामुळे प्राध्यापकांच्या समस्यांसाठी यनमुक्ताचा अध्यक्ष म्हणून मी आणि आमचे इतर सगळे पदाधिकारी पण 24/7 काम करतात. केव्हाही फोन आला रात्री उशिरापर्यंत पण म्हणजे फोन उचलतो.
बरोबर
अगदी काही काम असेल आणि फोन उचलला गेला नाही तर मी कॉलबॅक पण 99% प्राध्यापकांना करतो. त्याच्यामुळे या सगळ्या माध्यमातून आपण प्राध्यापकांच्या समस्या विद्यापीठाच्या बाबतीतल्या असतील, राज्य शासनाकडे असतील किंवा अगदी UGC लेवलला केंद्र शासनाकडे पण असेल, आपण वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करतो आणि त्या पूर्ण काही सगळ्याचंच होतातच असं नाही आहे, पण जे आपल्याकडनं शक्य आहे संघटना म्हणून ते सगळं आपण करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर बरोबर. तर ते एकंदरीत की नेटचे विषय असतील, PhD विषय असेल, प्राथमिक समस्या असतील, CHPचे विषय आहेत, प्राथमिक भरतीचा विषय असेल, त्या सर्व विषयांसंदर्भात आपली संघटना, शासन आणि UGC यांच्यामधला दुवा का होऊ शकत नाही? कसं होऊ शकतो आपण दुवा असं प्रयत्न केले तर?
नाही, आपण दुवा म्हणून बऱ्याच वेळा काम केलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या विषयामध्ये मागच्या वर्षी आपण जर पेपर बघितला, तरुण भारतनीच एक मोठी फ्रंट पेजला न्यूज लावली होती की MPhil धारक 1600 प्राध्यापकांना एक आपण UGCकडनं सर्क्युलर काढलं होतं, एक पत्र काढलं होतं आणि ते पत्र काढण्यासाठी MPhil धारकांची संघटना आणि इतर सगळ्या संघटनांनी प्रयत्न केले.
हो, तो पण विषय आहेत.
MPhil धारकांनी शेवटी एक वेगळी संघटना स्थापन केली की आमचा प्रश्न जो सोडवेल त्याच्यासोबत आम्ही जाऊ.
हो. बरोबर
तर त्या सगळ्या प्राध्यापकांना ज्या वेळेला अपयश आलं सगळ्या माध्यमातनं, UGCचे सेक्रेटरी भेट देत नव्हते, मग आपण शैक्षणिक महासंघाच्या माध्यमातून पाठपुरावा केला आणि UGCचे त्यावेळेचे तत्कालीन सेक्रेटरी रजनीश जैन त्यांनी आपल्याला भेट दिली. त्या पत्राला आपलं डेलिगेशन आपण नेलं, डेलिगेशनला भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की त्या आपण त्या पत्राच्या विषयात एक वेगळं सर्क्युलर काढू.
बरोबर
UGCने त्यावेळेला सर्क्युलरही काढलं.
आणि चांगल्या पद्धतीने आपण प्राध्यापकांचं एक जवळजवळ 1600 प्राध्यापक त्या विषयात महाराष्ट्रात होते, त्यांना आपण न्याय देण्याचा त्यावेळेला प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे दुवा म्हणून आपण UGCच्या किंवा राज्य शासनाच्या ठिकाणी काम करतो आहे. आत्ता तर UGCला आपले जळगावचेच प्राध्यापक डॉक्टर मनीष जोशी की ज्यांनी खूप वर्षापासून आपल्यासोबत ते काम करत आहेत, असा एक चांगला अभ्यासू व्यक्तिमत्व त्या ठिकाणी गेल्यामुळे तर आता आपला UGCमध्ये पण चांगला से आहे की आपण चांगल्या पद्धतीने UGCमध्ये बोलू शकतो, प्रश्न डायरेक्ट मांडू शकतो.
हो. तेच.
अगदीच फार क्रिटिकल इश्यू असेल तर तो डायरेक्ट फोन करून पण आपण त्यांच्याशी बोलू शकतो आणि ते त्या पद्धतीने रिस्पॉन्स देतात. राज्य शासनामध्ये पण आपला एक चांगल्या पद्धतीचा संघटना म्हणून, शैक्षिक महासंघ म्हणून से आहे की राज्य शासनाचे पण पदाधिकारी किंवा माननीय उच्च शिक्षण मंत्री असतील किंवा अन्य सचिव लेवलचे जी मंडळी आहे त्यांच्याशी आपला चांगला डायलॉग आहे, चांगला टॉक आहे आणि विदाऊट करप्शन काम करणारी मंडळी असं ज्यावेळेला सगळ्यांच्या लक्षात येतं त्यावेळेला ते त्या पद्धतीने आपल्याला एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने आपल्याकडे बघतात आणि आपण दिलेल्या प्रश्नांवर चर्चा करून प्रश्न कसा मार्गी लागेल याचा प्रयत्न करतात.
बरोबर. हो, धन्यवाद सर. निश्चितच म्हणजे आपण संगणक माध्यमातून प्राध्यापकांचे, विद्यार्थ्यांचे, नेटचे प्राध्यापकांचे आपण समस्या सोडवत आहात, त्यासाठी प्रयत्न करत आहात, हे चांगल्या बाब आहेत. आपण इथे आलात सर, आम्हाला वेळ दिलात, त्याला आपले आभार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.